खायचं काय आम्ही? त्यांची कामं पण असतात, आम्ही त्यांनाही नावं ठेवणार नाही, पण त्यांची कामं आणि बापूंच्या कामामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
आज हे संडास बघितलं ना, इतके घाण आहेत की माणूस जाऊ शकतो नाही, इतके संडास आहेत ते.
पसंती दोघे आहेत, पण आता मत असं वाटतं पंजा.
Sidharth shirole होणारच, अगदी गॅरंटीच आहे, कारण त्यांचं कार्य पण चांगलं आहे. जरी आमच्या भागात आलेलं नाही आले तरी त्यांचं कार्य चांगलंच आहे.
यंदाच्या निवडणुकीमध्ये कोण यायला पाहिजे?
आम्हाला काँग्रेस आलं पाहिजे असं वाटतं.
तर आताची पिढी हे काय तर पुढची दहा पिढ्या येतील असं बापूंनी म्हणजे पाण्याचं सोय चांगली केलेली, त्यामुळे आम्हाला वाटतं बापूच यायला पाहिजे.
आम्हाला आजपर्यंत कुठल्या सरकारी मदत काही केलीच नाही आणि आमच्या देवदासाठी काही काढलेलंच नाही, त्यासाठी आम्ही कोणाशी काही बोलू शकत नाही. कोणी येणार आहे आणि याच्यात कोण नाही कोणतरी एक येणारच आहे, आम्ही सांगून येणार नाहीये. त्याच्यामध्ये कोणी नाही कोणीतरी येणार आहे, त्याच्यामुळे काय सांगणार आहे ना.
काय वाटत नाही. पहिल्या वेळा तो आला तो काय कामा नाही केलं इकडं, त्याच्यामुळे आता आला तर दत्ता बहिरटच यायला पाहिजे. पण
त्यांचं काम तर आम्हाला काय अजून दिसून आलेलं नाहीये आणि आम्ही ते माहित पण नाही कोण आहेत कोण नाही, आम्ही त्यांचं तोंड पण बघितलेलं नाहीये.
तरुणांसाठी काय काम, कामांची योजना पाहिजे, रस्ते नीट पाहिजे, बाथरूम नीट नाही आहेत, ड्रेनेज लाईनचे प्रॉब्लेम आहेत.
आम्हाला बापूच आमदार पाहिजे. बापू पाण्याची कामं करतात, लाईटीची कामं करतात, दवाखान्याची कामं करतात, सगळ्याला प्रेमाने वागवतात, मान सन्मान करतात सगळ्याचा.
लाडक्या बहिणीचे आम्ही फॉर्म पण भरले नाहीये, कारण आम्हाला इतके म्हणजे दहा चक्रा मारलं तुमच्या ऑफिसला तरी तुम्ही आम्हाला काहीच दाद दिली नाही. तर आम्ही मग फॉर्म भरून त्यांचे दीड हजार रुपयामध्ये आम्ही काय शिरमिंदे व्हायचे का, म्हणून आम्ही फॉर्म भरलेले नाही.
त्यांची कामं तर एकशे एक कामं आहेत त्यांची, त्यांच्या कामाचं आम्ही जेवढं कौतुक करू तेवढं कमी पडेल. आमच्या एका माणसाने इथं आत्महत्या पण केली संडासवरती, तरी पण आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला वरच्या गच्चीला दार पाहिजे, तिथं बाकीचे मुलं बिलं जातात आणि असे काय बरंच काय असं घडतं.
आता बघू लाडकी बहीण काय मदत करते ना शेवट शेवट. आता बघू Sidharth shirole होणार, सगळ्यांना वाटत वाटतेच.
बापू दत्ता बहिरट, बापू दत्ता बहिरट एकच आहे ना.
बापू नाही, दत्ता बहिरट.